हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
15 381. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
तुकाराम महाराज की जय.
सद्गुरुनाथ महाराज
महाराज की जय. नमामि सद्गुरु गुरुपादांबुजन्मने
नमः. श्री शंकरानंद गुरुपादांबुजन सविलास महामोह ग्राह ग्रासैक कर्मणे.
कर्मणे पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव नाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर
जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरुनाथ महाराज की जय.
नाथ महाराज. दोन तीन श्लोक पाठीमागच्या वेळेस झाले होते आपले. 78वा श्लोक पाहतोय. अनेक प्रकारे अतिभिन्न झालेल्या नामरूपात्मक जगामध्ये सच्चित आनंद एक रूपाने स्थित आहे. म्हणजे अनेक अनेक प्रकाराने अतिभिन्न झालेले नामरूपात्मक मायेपासून उत्पन्न झालेलं जगत नामरूपाचे गुणधर्म घेऊन अनेकात झालं, पण त्याच्यामध्ये सच्चित आनंद एक रूपाने स्थित आहेत. म्हणजे त्यांच्यात भेद नाही, नामरूपात भेद आहे, त्याविषयी कोणाचाही विवाद नाही म्हणतात. पाठीमागून जसा विषय आलेला आहे, आत्मा आनंद स्वरूप आहे आणि मायाकृत सगळे पदार्थ जे आहेत ते असत जड दुःखरूप असे आहेत आणि आनंद हा चैतन्याचाच आहे, म्हणजे आत्म्याचाच आहे, असा आपल्याला या अद्वैतानंदामधला विषय आहे. तर मग प्रतीत होणाऱ्या नामरूपाची काय वाट, असा पूर्वपक्ष म्हटला. त्याचं उत्तर 79व्या श्लोकात आलं की नाम व रूप ही दोन्ही निस्तत्व व जन्मनाशाने युक्त आहेत. यास्तव समुद्रातील बुडबुडे, फेस इत्यादिकाप्रमाणे विवेकबुद्धीनेही ती ब्रह्मामध्ये कल्पित आहेत असे जाण म्हणतात.
म्हणजे नाम आणि रूप हे उत्पन्न होतं, नाश पावतं आणि ते स्वरूप त्याचं निस्तत्व आहे. असं असणारं नामरूप वास्तव नाही. तर मग दृष्टांत कसा, तर समुद्रातल्या बुडबुड्यांप्रमाणे, सागरात जसे बुडबुडे फेस इत्यादिकाप्रमाणे हे नामरूप भासतं आणि नाश पावतं. पण हे कसं समजेल तर विवेक बुद्धीने. आणि कुठे कल्पित आहेत तर ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी. म्हणजे नामरूप हे अध्यस्थ आहे आणि वास्तव अधिष्ठान सच्चिदानंद ब्रह्म आहे. पुढे जाऊन म्हणतात, त्यानंतर या पूर्ण सच्चिदानंद रूप ब्रह्माला पाहिले असता तत्वज्ञ नाम व रूप यांचे हळूहळू आपोआपच अवज्ञा दुर्लक्ष करू लागतो. म्हणजे जोपर्यंत नामरूपाला तत्वज्ञ पाहत नाही, तत्वज्ञ म्हणजे तत्व म्हणजेच ब्रह्म आणि ज्ञ म्हणजे जाणणं.
जाणणार.
जोपर्यंत त्या ब्रह्माला जाणलेलं नाही तोपर्यंत अवज्ञा होत नाही. आणि जेव्हा जाणलं जातं त्याच्यानंतर नामरूपाची अवज्ञा हळूहळू व्हायला लागते, म्हणजे मनातून उतरतात. एकदम लगेच आवडीला ओहोटी लागत नाही, तर आवड हळूहळू हळूहळू नष्ट होत चालते. जशी माणसं थकल्यावर जसे ते म्हणतात आता आम्ही हळूहळू एक एक इंद्रिय राजीनामा द्यायला लागतो आणि मग त्यांची ती अवस्था झालेली असते. नाही, पण त्यांची आवड नाश पावत नाही. विषयाची आवड माणसं म्हातारी झाल्यावर नाश पावत नाही, तर विषयांची आवड असतेच. पण तत्वज्ञ हा तत्वाला जाणल्यानंतर त्याची मायाविषयक असणारी ज्या पदार्थांच्या आवडीत नामरूपाची आवड आपोआप कमी होते. आणि कशावरून कमी होते असं कळतं तर अवज्ञा करतो म्हणून
होते आपोआप म्हणायचं.
हा त्यांच्याकडून ती होत राहते. आणि आपल्याला कसं कळेल की बा हे याच्याविषयी, तर ते अवज्ञा करतो. ज्या माणसाची व्यक्तीला आवड असते त्याच्याविषयी ती व्यक्ती सवड काढते आणि त्याच्यातून अधिक जास्तीत जास्त आपली प्रगती कशी होईल, म्हणजे त्या पदार्थाचा फायदा कसा घेता येईल याच्याविषयी तो अनेक युक्त्या प्रयुक्त्या वापरून बुद्धीत त्या वस्तू त्याच्या फिरत राहतात. पण ज्या व्यक्ती गोष्टीविषयी आवड नसते त्याला मग तो 2-4 वेळा त्याला पुसल्यानंतर सुद्धा तो ठोकरत राहतो. तर याला म्हणायचं अवज्ञा करतो, हा मनुष्य आपली अवज्ञा करतो. ते माणसं मग हळूहळू त्याचीही अवज्ञा करायला लागतात. ते म्हणजे ना हे आपल्यालाच विचारत नाही, मग काय झालं ह्यांना. पण ते का अवज्ञा करतो तर त्याच्या दृष्टीने नामरूपात्मक मिथ्या प्रपंच असतो म्हणून. हे का अवज्ञा करतात त्यांना विचारत नाही म्हणून, म्हणजे ह्या फरक आहे ना.
तर तत्वज्ञ म्हणजे ब्रह्माला जाणणारा पुरुष जो आहे तो जगाच्या दृष्टीने म्हणजे जगातल्या सगळ्याच पदार्थाची तुच्छता त्याच्या बुद्धीमध्ये बसलेली असते, म्हणून हळूहळू विषय नाश पावतात. एरवी ना विषय नाश पावत नाही. म्हणजे हा का हा तुच्छता कदाचित उत्पन्न होते पण त्याच्याविषयी हे होत नाही.
तुच्छता फक्त निर्माण होते.
एका तत्वज्ञ पुरुषाचीच केवळ त्या पदार्थांच्या विषयी तुच्छता असते.
त्याला एक ओवी म्हटलेली आहे.
एरवी हां हां
तत्वज्ञ म्हणजे तो शहाणा, त्याला ज्ञानेश्वरीमध्ये नागर म्हटलेली आहे.
शान हां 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 आपलेली नागरपणे पाबळ म्हणे तो केवी रंजवणे भिल्लाचे, जो अमृतासी ठिटेवी
आपुलेनी नागरपणे जो इंद्रभुवनातील पावळे म्हणे तो केवी रंजन पाबळ भिल्लाचे. मग विषय जे आहेत ना भिल्लाचं पाल म्हणले, मग त्याच्या शहाणपणानं तत्व पाहिलेलं, तो जर इंद्रभुवनाला जर पाबळ म्हणतो, तुच्छ म्हणतो, हा तो भिल्लाच्या पालावर कसं काय रमण
तर मग भिकारी भीक कशाला मागत. जो अमृतासी ठेवी तो कांजी केवी सेवी.
हो, तो कांजी केवी तिथेच ओळ आहे.
हां, तर तेव्हा जो अमृताचं सेवन करणारा त्याला त्या उपमन्यूला दिलेली पिठाची कांजी तो काय खाईल काय तेव्हा, कारण त्याला माहिती काय ते. तसाच प्रकार आहे. त्याचा आपोआप त्याच्या नामरूपाचं काय होऊन जातं, अवज्ञा होते. हळूहळू अवज्ञा म्हणजे दुर्लक्ष करायला लागतं बा. आणि पुढे जाऊन म्हटलं होतं 81व्या श्लोकात, नामरूपात्मक द्वैताची जशी जशी अवज्ञा होत जाते तसे तसे त्याचे दर्शन स्पष्ट होते. म्हणजे जर तसं झालंच नाही, नामरूपाची अवज्ञा झालीच नाही, यालाच लोकेशना, वित्तेशना, दारेशना, पुत्रेशना असे शब्द येतात.
धनेशन पुत्रेशन एशन एषणा.
ईशना, एषणा. तर हे एषणा प्रगल्भ ज्याची असते तो ज्ञानी पुरुष नसतो.
अगदी.
आणि जो ज्ञानी असतो तर त्याच्या या एषणा ज्या आहेत त्या आपोआप हळूहळू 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 नाहीसा पावतात, म्हणजे दुर्लक्षित असतात. आणि हेच खरं वैराग्य असतं. नाहीतर वैराग्य म्हणजे काय, तयार केलेलं वैराग्य काही कामाचं नाही. ज्याच्या चित्तात इच्छा शिल्लक असते आणि वरून वेश बदललेला असतो तो मनुष्य वैराग्यवान नसतो. मग तो आपण सामान्य माणसं त्यालाच फक्त वैराग्यवान पुरुष म्हणतात.
ईशाना या त्याचे निराश करण्यापेक्षा गळून पडलेले.
किमिच्छन् कस्य कामाय शरीरम अनुसंजरेत आत्मानं चेद विजानीया दहमस्मिति पुरुषः. किमिच्छन् कस्य कामाय शरीरम अनुसंजरेत, किमिच्छन् कस्य कामाय
कशा करता इच्छा, किम इच्छा.
आत्मानात्मविवेकमध्ये वस्तूच्या त्यागाला वैराग्य नाही म्हटलं, वस्तू विषय असलेल्या कामनेला त्याग ते त्याग वस्तूचा त्याग केला म्हणजे वैराग्य
का म्हणेला. पण लौकिकात काय मानतात, ते बिगर चपल्याचे आले बरं का, चप्पल नाही घालत बरं का, तो काय खात नाहीत बरं का, अण्णा म्हणायचे दारात मावत नाही बरं का.
वा. ते
ते <laughs> म्हणजे ह्याला लौकिकामध्ये त्याच्या वस्तूचा फक्त विचार केलेला आहे. वास्तविक व्यावहारिक सत्तेमधले जे पदार्थ आहेत ना ते व्यावहारिक कार्य सिद्ध करतात आणि व्यावहारिक कार्य सिद्ध करत असतात तर ते व्यावहारिक कार्य, आता त्या व्यावहारिक कार्यामध्ये भाग असा आहे जसं अन्न, वस्त्र आणि निवारा या शरीररूपी साधनाच्या प्राथमिक गरजा आहेत. यांचा कोणताच मनुष्य हट्टाने त्याग करू शकत नाही. त्या केला नाही बा असं नाही ते. म्हणून अन्न, वस्त्र, निवारा या व्यावहारिक गरजा व्यावहारिक कामापुरत्या तितक्या वापरल्या जातात. आणि मग ते जर नसेल तर मग त्याचं ते शरीरच जाग्यावर नाही राहिलं. शरीर हे परमार्थाचं साधन असतं आणि तर मग तो व्यक्ती परमार्थ नाही करू शकत.
तो मितले मितले आहार जरी सेविजे तिचे माप मविजे.
आहार जरी सेविजेत युक्तीचे नि मापे मवीचे, हां, निद्रा जरी मानू दिजे अवसरे एके, माऊली म्हणतात तसे. हां, युक्त आहार विहारस्य युक्त युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योग भवती दुःखः.
का होते तत्वता.
हां, तर तेव्हा त्याचा विचार करावाच लागतो. पण याचं नाटक करणारा मनुष्य हा त्याला नकार देतो. नाटक वेगळं आणि वास्तव वेगळं असतं. तेव्हा अवज्ञा होत जाते तसतसे त्याचे दर्शन स्पष्ट होते. म्हणजे आत्म्याचं दर्शन हे तेव्हा स्पष्ट होतं की ज्या वेळेला त्याच्याकडे याची अवज्ञा होते त्याच्याकडून. आणि मग अवज्ञा बुद्धीमध्ये अवज्ञा होत असते, वस्तुनिष्ठ अवज्ञा नाही, ती बुद्धीत त्याग असतो आणि बुद्धीतला त्याग हा आत्मदर्शनाला कारणीभूत आहे. वस्तुनिष्ठ त्याग हा आत्मदर्शनाचा त्याचा संबंध नाही, कारण त्याच बुद्धीत ब्रह्मज्ञान होतं. म्हणून बुद्धीतला त्याग हा आत्मदर्शन करून देईल आणि त्याच बुद्धीने निश्चय होतो ब्रह्मदर्शनाचा. म्हणजे हळू बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावे आपण आपण.
बुद्धिनिश्चय आत्मज्ञान ब्रह्मनिष्ठा राखी पूर्ण तत्परायण
आणि त्याच्यानंतरही ती सहस्थिती एक मुक्त अवस्था आहे, त्याच्यामध्ये हे त्याला पुन्हा आणखीन हे सगळं सांभाळून नाही ठेवावं लागत, त्याग सांभाळावा लागत नाही, होत असतो. म्हणजे त्याला मुद्दाम होऊनच असं आणलेलं आहे आणि असं जबरदस्तीने ठेवलं असं नाही आहे ते.
सहजता.
सहजता, सहजतेने काय आहे
ते दादांच्या ठिकाणी आता ते सहजता दिसते बरं.
बिलकुल हा दिसते. आता ज्या बा
जवळून खूप सहजता दिसते.
त्या बाबतीत.
एकदम म्हणजे अशी हेच नाही, ही स्त्री आहे आणि ही
नाही नाही काय नाही.
अहो ते ना ते तिथं ना 3 वाजताच उठून मोठमोठ्या रस्त्यावर विठ्ठल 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 3 वाजता उठूनच, आणि दुसरं चिंतन नाही त्यांचं ते.
पुरुष आहे.
म्हणजे तो खूप सहजता आहे त्यांच्या ठिकाणी. तर ते म्हणजे आता असं आता आपल्या आपण म्हणून ही क्रिया आपण करायची असं त्यांच्या ठिकाणी भाव नसतो कधीच नाही.
नाही. आणि निश्चितता नाही अशी काय, हे मुक्त महात्म्याचं लक्षण आहे.
निश्चितता पण नाही. हो,
निश्चितता नसणं हे मुक्ताचं लक्षण.
आणि स्त्री पुरुष हा भाव त्यांच्यात बिलकुल नाही राहिला.
भाव सुद्धा आला तुम्ही ते.
नाही, त्या पलीकडे गेलेले आहेत
हो,
हो, त्याच्या पलीकडे.
सगळ्या गोष्टींच्या पलीकडे.
मग त्यांची नजर आता काही लोक कसे पाहताना वेगळं दिसतं बुवा आता हेच आहे.
आता त्या अनेक महिलांच्या गराड्यात दिसल्यावर एखादा आपल्या संसारी मनुष्य त्यांच्यावर विकल्प तयार होतो, पण ते त्यांच्या ठिकाणी तुम्ही
विकल्प तर ज्याला माहित नाही तो विकल्प करेल, बघू. पण ते अशा ठिकाणी बसतच नाहीत, विकल्प लोकांच्या ठिकाणी बसत
नाही नाही, ते कधीच नाही.
नाही तसं
ते आपल्यासारख्या
जात बी नाही, त्याला विचारत बी नाही.
नाही, त्यांच्या डोक्यातच नाही इथं बसायचं आणि इथं बसायचं नाही, हा भागच नाही.
नाही, तिथं उठायचं काहीच नाही. त्या दिवशी तिथं बसले ना तर मी म्हणलं ना दादा थोडी पाहिजे.
नाही नाही.
हा म्हणले तेल आणा, तेल आणून चोळा उलशी, हे पण चोळा म्हणले, पाय पण चोळा. परत ते दुसरे आले, ते म्हणले नाही तर आता चोळून झालं, आता नाही लावायचं, आता बस.
मी परत गेलो होतो, नाही नाही बस झाला.
हा.
नाही, साधू प्रत्यक्ष आहेत ना हो आपल्याला. अजून काय पाहिजे?
प्रत्यक्ष बघायचं असेल तर भीमदादा, डॉक्टर बाबा प्युअर साधू.
साधू कुठे पाहिजे तुम्हाला? हां, आहेत ना, आहेत चांगले आहेत. पण याच्यामध्ये आता ज्याचं त्याचं ज्ञान त्याच्या त्याच्या बुद्धीनिष्ठ असतं, ते काय वरून दिसत नाही की हे ज्ञान
ते ते 3 विकल्प केले मुक्त महात्म्याचे, काही जडवत आहे तो पिशाच्चवत
पिशाच्चवत, बालवत,
बालवत
बालवत, जडवत असं ते तसे ते वेगवेगळ्या भिन्न भिन्न अवस्था
जडवत असं आहे, असं आहे. हां.
नाव याची ओळी म्हटलं ना की त्याच्यात दादा बरोबर बसते.
नाही, दादांच्या ठिकाणी सगळंच बसत आहे. पिशाच्चवतही बसते, बालवतही बसते,
बसतंय.
सगळंच बसतं आहे.
जडवत पाचोळ्याप्रमाणे आपण कुठेही
बालवत नाही त्यांच्या जवळ बालवत. हो.
कुठं हो हो ते आता कुठं पण ते काय वाऱ्यावर
वाहता सगळं सगळंच बसत,
त्याच्यात असं आहे, अजून आत्मदर्शनाचा विषय असा आहे, एखाद्या व्यक्तीने म्हणजे पाठ अभ्यास केल्यानंतरच आत्मदर्शन होतं असा काही नियम नाही.
असंही काही नाही.
मी एक दादांकडून ऐकलं होतं.
ते त्याच्या पूर्व हा ते ब्रह्मनिष्ठ असू शकतात पण श्रोत्रिय राहणार नाहीत असा नियम आहे.
हो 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 हो
मग ते महात्मा आणि सद्गुरूंतला फरकच तो सांगितलेला आहे.
म्हणजे तो केलेला आहे त्या.
एक परीस असतो आणि एक दिवा असतो.
एक जे स्वतः त्यांना ब्रह्मनिष्ठता प्राप्त झालेली असते पण त्याचं वर्णन नाही करू शकत ते.
दुसऱ्याला देण्याकरता समर्थ आहे.
हां, म्हणून ते समर्थ श्रोत्रियता नसते.
श्रोत्रियता नसते
पण मग आता ही श्रोत्रियता त्यांनी पूर्वजन्मात केलेली असते, कारण मागच्या जन्मात ज्यांचे झालेले आहेत
ते. हो, आता त्यांचं सहज बोलणं सुद्धा उपदेश होत होतो.
तर त्यांची ती पुढची हा नाही पुढची एकदम जसं जड भरत राजासारखं जे आहे ती सहज अवस्था.
एकदमच एकदमच नाही त्यांचं
पण जड भरत राजा म्हणजे ते काय लोकांना ब्रह्मज्ञान सांगण्याच्या अवस्थेतच नव्हते ते.
शिल्लकच नव्हतं.
आपण जर एखाद्यास दोष सांगायला लागलो ना, कशाला सांगता म्हणतील. आता आता हे त्यांचा तो आपली ब्रह्मनिष्ठा खराब नाही, त्याच्या ठिकाणी ब्रह्म आहे, मग ब्रह्मनिष्ठा कशाला खराब करून द्यायची आपली.
म्हणून
लगेच सांगतात ते, लगेच ओवी सांगतात त्या अर्थाची, लगेच ओवी सांगतात, दोष बघायचे नाही म्हणतात.
हा अर्थाची ओळख. तर जसे जसे त्याचे दर्शन होते तसा तसा त्या उभयतांचा त्याग होतो. उभयत म्हणजे कोण? नामरूप. उभयत म्हणजे नामरूपाचा त्याग होतो. जसं दर्शन होतं तसं तसं. कसं ब्रह्मदर्शन म्हणजे एकाचं वाढणं आणि एकाचं ओसरणं अशा दोन क्रिया चालू असतात. ज्याच्या म्हणजे असं आहे, काहींचं वाढणं चालू आहे त्याला जीव म्हणावं, ज्याचं ओसरणं चालू आहे त्याला मुमुक्ष म्हणावं, ज्यांचं वाढणं आणि ओसरणं सम झालं त्याला मुक्त म्हणावं.
सोपं
त्या सहस्थितीमध्ये गेलेले राहत.
आपण भेदात सुटसुटीत.
आता आपल्या चित्तात जर अनात्मविषयक आसक्ती वाढत असेल, आपल्याला अजून प्रपंचाचं पाहायचं असेल तर आपण साधकसुद्धा नाही.
जीवच
खरं आहे.
जीवच
हां, मग ते जीवकोटीमध्ये गेले.
विषयी व्याख्या करू शकतो.
कारण त्या हो तर तो विषय किंवा पामर काही धरा तिकडे, पण जो ओसरतेला कमीत कमी प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मोरो एवढं तर व्हायला पाहिजे.
पामर चित्तावर.
तर त्याला ओसरण लागलेली आणि भगवंताकडे तर त्याचा साधक अवस्थेत जातो. आता ज्याने नामरूपाचा ज्याला तिटकाराच आलेला आहे तर त्याच्यामुळे ज्याने अवज्ञा केलेली आहे आणि तो मुक्त महात्माचा आहे. म्हणजे ज्याला अपरोक्ष ज्ञानाच्या नंतरच त्याची अवज्ञा सुरू झालेली ती, त्याच्याकडे पाहणं नाही. ज्याचा फायदा नसतो ना त्याचा जसा आपण रस्त्यात किती पदार्थ पडलेले असतात, आपण काय त्याला चला चला पाहायला, चला चला पाहायला, काय त्याला काय पाहतो, त्याला आपल्याला गरज नाही म्हणून तो पाहत नाही. तसं ज्याला जगाचीच गरज नाही तो मुक्त आहे. ज्याला जगाचीच गरज नाही
त्या काय मिळवायचंच राहिलं नाही.
काय मिळवायचं राहिलेलं तेव्हा. तर तेव्हा असे मुक्त महात्म्याचे लक्षण चाललेले आहेत. सुंदरच आहे हा विषय. द्वैताचा अनादर वाचा आता 82 वा.
द्वैताचा अनादर व आत्मदर्शन यांच्या अभ्यासापासून कोणते फळ मिळते ते सांगतात.
श्लोक.
हरी तद्भ्यासेन विद्यायां
तदभ्यासेन. तदभ्यासेन विद्यायां तदभ्यासेन विद्यायां तदभ्यासेन विद्यायां
सुस्तिमाताया मयं पुमां
सुस्थितायामयं पुमान् सुस्थितायामयं पुमान् सुस्थितायामयं पुमान्.
सुस्थितायामयं पुमां तद्भ्यासेन.